CK 24 taas बातमीचा इम्पॅक्ट. नांदगाव रोड घाणीचं साम्राज्य स्वच्छ. येवला शहरातील नांदगाव रोड येथे मोठ्या प्रमाणावर घाणीचं साम्राज्य होत असल्यानं वारंवार नगरपालिकेत तक्रार करून, आंदोलन करून देखील नगरपालिका याची गांभीर्यानं दखल घेत नसून दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांसह इथले माजी नगरसेवक रुपेश लोणारी आरोप करत असल्याची बातमी CK 24 तासनं दाखवताच नगरपालिका प्रशासनानं याची गांभीर्यानं दखल घेत नांदगाव रोडवरील घाणीचं साम्राज्य स्वच्छ केलंय. त्यामुळे स्थानिक नागरिकांसह माजी नगरसेवक रुपेश लोणारी यांनी CK 24 तासचे आभार मानले आहेत.
नांदगाव रोड भागातील अनेक दिवसापासून आमच्या नागरिकांची समस्या होती का नगरपालिका साऱ्या गावाचा कचरा आणून आमची लोकसहभागातनं जे गार्डन उभं केलेलं आहे ते गार्डनच्या समोर कचरा आणून टाकत होते. ही आम्ही आंदोलन करूनसुद्धा नगर परिषदने कुठल्याही प्रकारची दखल घेत नव्हती. आम्ही CK 24 तासला संपर्क केला व CK 24 तासने ही बातमीची दखल घेऊन तात्काळ नगर परिषदने ही स्वच्छता केली. आम्ही CK चॅनलचे खूप खूप आभार मानतो.